महापालिकेकडून 30 विनापरवाना कॅफे शॉपना नोटिसा देणार. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर व मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणीविना परवाना कॅफे शॉपना नोटिसा देणार आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून महानगरपालिका क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी सुरू करण्यात आली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर व मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे. 2 दिवसामध्ये महापालिकेने 30हून अधिक कॅफे शॉपची तपासणी पूर्ण केली आहे. महापालिका प्रशासनाकडून महानगरपालिका क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. महापालिकेच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरातील दोन कॅफे शॉपला भेट देत तेथील अंतर्गत रचनेची तपासणी केली. याचबरोबर सदर कॅफे शॉप हे परवानाधारक आहेत किंवा नाही, तसेच कॅफे शॉपमध्ये अन्य कोणते गैरप्रकार घडत आहेत का, याबाबतचेही सखोल माहिती या पथकाकडून घेण्यात आली. या कॅफे शॉपच्या तपासणीमध्ये कॅफे शॉपना महापालिकेचा व्यवसाय परवाना नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे अशा विनापरवाना सुरू असणाऱ्या कॅफे चालकांना 7 दिवसाची नोटीस बजावणार आहे. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक पंकज गोंधळे, धनंजय कांबळे आणि कर्मचारी सहभागी झाले आहेत. दरम्यान 7 दिवसानंतर महापालिका क्षेत्रात विना परवाना कॅफे शॉप आढळून आल्यास अशा कॅफे शॉपवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिला आहे.